अगं आणायलो, तुला कितीदा सांगू आता? ते मटके विचारायला मला वेळ लागेल ना, कुठं आहे ते, काय आहे ते. ठेव, मला भूक लागली. इथं पाटील लंच होम दिसायला, बघतो इथं काय आहे का. तुझे मटके मी बरोबर आणतो, तू टेन्शन घेऊ नको. हा, अर थांब थांब, हॅलो, थांब, इथं एक मटक्यावाला दिसायला, त्याला विचारतो. हा थांब. हो भैया.
हा.
हे केवढ्याला दिला मटका?
हे विकाय ठेवले का इथं?
हा.
विकाय नाही ते, ह्याच्यामध्ये matkamutton बनवतो आम्ही.
ह्याच्यात मटण बनवतो?
हा.
भोगून का जळाले का?
जरा बघण्यात नाही, ह्याची चव वेगळी, त्याची चव वेगळी.
आणि फुटत नाही काय आरावर ठेवल्यावर?
फुटत नाही, फुटत नाही. बघायचे का?
खरं सांग.
खरं हो.
अरे ही तर फुटत आहे वाटतं की.
ए नाही, एकदा बघा तर तुम्ही मध्ये येऊन. आणि तुम्ही bakasur आणला का?
हा.
आणि इकडे कसं काय?
अरे बायकोला दही लावायला मटका पाहिजे होतं, इथं दिसायला म्हणलं आता ही एक घेऊन जावं.
ओ बाबा अण्णा, दया बियाचे नाही ते, मटणाचे आहेत आमचे.
मला अरे पण हे टिकल का? मला ह्याची लय गॅरंटी वाटायली वा.
टिकतंय हो, टिकतंय.
अरे हे काय, हे तर लय पातळ दिसायले हे.
पातळ नाही हो, बघा हे कसं आहे.
अरे काय हे बघ, हे बघ.
ओय बाबा, फोन नका हे. तुम्हाला खोटं वाटलं तर मधून या. का बाबा बिना कामाचं टाक.
काय मधून या? अरे पण एवढे असतात काही काय हो, फुटायलेत की.
ए ए तुम्हाला खोटं वाटलं तर मधून या की, बघा की तुम्ही.
मग बघ आता हे बघ.
अरे काय लावला तुम्ही?
मला काय गॅरंटी वाटत नाही हो तुझी.
हा, या मधून. गॅरंटी वाटणार तर या मधून.
त्याच्यावर जर गाडगा फुटला तर त्याची जिम्मेदारी माझी नाही बघ.
मी घेतो जिम्मेदारी, या तुम्ही बघा, जे आहे ते समोर बघा.
कार पण ही मजबूतच नाही की बघ.
अहो तुम्ही बघा हो, मी करून दिलं बस ना.
थांब बघतो.
हा या.
मायला किचन तर नादर दिसायले. कोथिंबीर ओरिजिनल, जवार भाकर दिसायली ओरिजिनल. अरे बाप, हा काय आहे तुझं नाटक?
हा बघा, बघायचं ना. हो का, असं मटकं ठेवतो आम्ही वरी.
नाही नाही, ती नाही, मी जे म्हणीन ते ठेवायचं.
बरं हा, तुमच्या मनावर. हा कुठलं ठेवायचे?
तुझ्यावर गॅरंटी नाही. हा, ही घे.
हा हे घेतलं. हा अजून दुसरं कुठायचे का? काही ठेवायचे?
नाही नाही, ते बनवितात कसं?
बघा दाखवतो की. हो वहिनी, तेल घ्या बर.
हे थांब थांब थांब,
काय झालं?
रिफाईन तेल वापरिताव का?
हा अरे पण तीर्थ गोल्डचं आहे.
मायला लोक तर पाम तेल वापरायले तर लोकाला हृदयाचे लय आजार व्हायलेत.
नाही नाही, तसं लोकासारखं नाही हो. हा टाका टाका.
टाकू का मी? बघ,
हा टाका हो, टाका अजून टाका. हा बस करा. वहिनी तूप घ्या बर.
तूप?
हा तूप तूप
अरे पागल झालास का? hotel मध्ये तूप वापरितोस का?
आम्ही वापरतो ना, आम्ही वापरतो.
वरी मी टाकू का?
हा टाका टाका.
तुझ्या डोक्यावर तर परिणाम झाला नाही की?
डोसक्यावर नाही, आमचं जे आहे ते आहे, ओरिजिनल आहे, समोर आहे जे आहे ते.
आता काय काय टाकतोस?
खडे मसाले टाकतो.
डायरेक्ट ह्याच्यात?
हां, डायरेक्ट तेलात.
आणि टाक बरं.
हो का, स्टार फुल,
हा.
हे लौंग, बारकी इलायची.
किती वर्षाचा अनुभव आहे तुला? लय खटाखट टाकायलास.
अनुभव म्हणजे 5-6 वर्षाचा आहे अनुभव.
जंगली इलायची.
हा.
निलगिरीच्या साली आहेत का काय?
अहो दालचिनी आहे हो, बघा की.
बर, मला नवीन आहे रे मी, मला कळत नाही. गाडग फुटायचं बरं का, महागा मोलाचं तूप टाकलंस मध्ये.
फुटत नाही हो, माझी जिम्मेदारी आहे, माझी जिम्मेदारी आहे ना. वहिनी मसाला का बरं?
अरे अजून निलगिरीच्या पानं टाकायलास का?
अहो निलगिरीचे नाव हो, तेच पत्ता आहे.
तेच पत्ता आहे का?
हा, अद्रक पेस्ट आहे, अद्रक लसूण.
हे काय? कांदा. हे लयच बारीक वाटलंय रे खोबरं.
हे खोबरं आहे वाटल्याला. हा.
खोबरं सगळं टाकणार आहेस का?
हा, सगळं सगळं टाकणार. हे भाजल्याच्या नंतर.
आता ह्याच्यात बनवायलाच किती आवडायला सामान गपागप टाकायलास, हॉटेलवाल्याला भिकायला लावशील र.
2 किलो मटण टाकायला, 2 किलो.
एवढं मटेरियल त्याला?
हा, लागतंय जण चौकशी येईन मग.
आयला कमाल आहे हो याची. मायला तुपाचा आणि ह्याचा वास बघून तर मला झिंजाडा यायला बघ. अरे खोबरं कवरच्यानं घेऊन उभा टाकलं, फेकू का मध्ये?
हा टाका, हा टाका टाका, बाजूला बाजूला.
सगळं टाकू का?
हा टाका, सगळं टाका.
मायला तू मालकाची कड लावतोस वाटायला मला एवढ्या कुटाण्यानं.
अहो कड कसं लावता, चांगलं देस असलं चांगलं.
अरे कोथिंबीर राहिली की?
आहे हो, टाका टाका टाका, ध्यान नाही ध्यान नाही, टाका.
अरे कोथिंबीर आहे तर धिंगाणा आहे जिंदगीचा. मायला तोंडाला पाणी सुटायला हो माझ्या तर. अरे मसाले तर भाजले, आता मटण कवा शिजविणार आहेस तू?
का हो का इथं आहे मटण? हो का, 3 घंटे झालं मटणाचा मसाला लावून ठेवला.
आणि ह्याला शिजवायचं र.
कच्चा आता अशीच मटक्यामध्ये शिजवायचे आता.
आता मटण टाकायचं हे बगर शिजविता?
हा, डायरेक्ट मटण टाकायचं मध्ये. अहो बगर शिजतंय ना मटक्यात.
मायच्यान टाक बरं, बघू तर तुझा काय खेळ आहे.
हा, बघा की हो का.
मायला मराठ्या तोंडाला नुसतं पाणी येईल वा. कवा होईल रे हे?
होतंय होतंय, लवकर होतंय.
मायला गरमी तर लय होईल बघ ह्या आरानं.
मग जावा तुम्ही मध्ये बसा, मग मी आणून देतो बनवून.
नाही नाही नाही, तुझी गॅरंटी नाही, जवळ हे मी होत नाही, इथं थांबणार. गरमीनं जाळ लागू माझ्या जिंदगीला, मी इथं तुला एकट्याला सोडणार नाही. आणि नुसते आरावरच अन, दुसरं गॅसवरती काय करीनाव का?
बघा मग गॅसवर काय नाही, आमचं सगळं टोटल मटण आरावर असतं, म्हणून तो मटकाचं मटण चव लागते.
अच्छा, ही खेळ आहे होय तुझा, एवढं matkamutton विकायचं.
हा, हे पाणी गरम करून टाकलंय.
आता ह्याला किती वेळ लागत आहे रे?
हे पाऊण घंटा लागते.
ह्याच्यात ते टेस्टिंग पावडर ती तसलं काही टाकीनास का?
बघितलं का आता टाकलेलं?
नाही नाही.
मग
म्हणजे बगर टेस्टिंग पावडरचं ओरिजिनल गाडग्यातलं किंवा मटक्यातलं जर मटण खायचं असेल तर hotel Patil lunch home, MIT कॉलेजच्या बाजूला, अंबाजोगाई रोड, लातूर.
hotel.
आणि जर हाय का नाही विचारायचं असेल तर या खाली दिलेल्या नंबरला फोन करू का मग?
हा, 101% सर.
मायला ह्या गरमीनं तर माझी चरबी पातळ झाल्याने वाटायला वा. हे रेडी आहे का?
हा, रेडी आहे बघ.
दाखव बरं.
हा, बघा.
हा बाबा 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 बाबा. मग मी काय म्हणालो वागा, ही शिजल तवा शिजल, ती पार्सल घेऊन जातो बायकोला.
हा. हा. बर बर बर.
ही वाढ मग, म्हणजे जेवायचं माझं कवर वाट बघू तुझ्या बघून याची.
जमतंय जमतंय जमतंय.
हा हा, आण मग.
बसा मग तुम्ही. हा, बसा बसा.
चांगलं लावा, चांगले चांगले पीस लावा बर का.
बर बरं. ए मस्त लावतो, नळी पीस लावतो.
मावशी, भाकरी जरा मांडीवणी करा, जाड जाड. हा, किती झाल्यात हे? हा, 30 आहेत हा? अजून 5ची व्यवस्था करा, मग बाकीचं माझी मी बघून घेतो. हा,
बा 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 बा, खाण्याची पद्धत आहे का काय?
तू गाडग्यावर लक्ष दे. कोथिंबीर निसून करायला लाव ना.
हा, काय कट केली निसून एवढा कचरा काढला.
हा, चालतंय, चला.
हे घ्या तुमचं जेवण.
अरे हे काय आणलंस?
मटण मटका थाळी आहे.
तू म्हणलास की मटक्यात देतो म्हणून.
मटक्यात का? तुम्हाला मटक्यातच खायचे का?
हा मग हे ताटात पिटात खाय ना मी आज तुझ्या इथं.
बरं, मटका हे खावा, मला माहित आहे तुम्ही किती खाता किती नाही. हे थाळी बी राहू द्या तुमच्यापाशी, मी मटका आणून देतो तुमच्या समोर.
अरे घेऊन जा र.
नाही नाही, राहू दे राहू दे, मला माहित आहे किती खाता होती तुम्ही. हे राहू द्या, मी मटका आणून देतो.
वाईला मच्छी
कपडा द्या.
लय अडचणीत. गाडग येईल तवा येईल. यशाच्या शिखरावर जाण्यासाठी माणसाच्या रस्त्यामध्ये असंख्य काटे असतात. जसे की मला मच्छी खाताना काटे लागायलेत. काय करणार, मेहनत भरपूर आहे पण खावं तर लागणार आहे. हा, क्वालिटी नंबर एक आहे मला. आणि तुम्हाला सांगतो, ज्या hotel चा व्हिडिओ जर चुकीचा आढळला तर तुम्ही मला नाव ठेवू शकता, कारण का मी बोगस कुणाचीच ॲड करत नाही. क्वालिटीला सलाम आहे. हां,
हे घ्या मटका.
अरे तू काय डोक्यावर पडलास का? अरे इथं आहे ना हे मोठा आणि मटका, 35 भाकरी आणि अर्धा किलो भात कालवायचं.
मोठं पाहिजे का? जीवन येते. बरं बरं, आणतो.
ते घेऊन जा.
राहू द्या, हे बी, हे बी खावा, ते बी खावा, आणतो ते बी.
मायला पीस तर नंबर एक दिसायला बघा.
मित्रांनो, आपल्या पातेल्यापेक्षा मटक्यामधलं मटण युनिक चव आहे. एकदा ट्राय करायला पाहिजे माझ्या मते तर. हा, एकदा भेट द्या पाटील लंच होम, हे अंबाजोगाई लातूर रोडला MIT कॉलेजच्या बाजूला. एकच नंबर. खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, तुमचा मटका रेडी. आणि तुम्हाला अजून सांगू का, ह्याच्यामध्ये ह्याची मटका बिर्याणी बी भारी आहे. आता तिचा बी आपण जुगाड लावणार आहे. हा.
हे घ्या तुमचं 35 भाकरीवालं आणि अर्धा किलो भातावालं मटकं.
हा, ये होय ना बात, एक नंबर शेरवा आहे. अरे बाप, झणझणीत आहे एकदम. मायला इथल्या भाकरी खाल्ल्या असत्या, पण इथली मटका बिर्याणी बी नंबर एकची आहे. काय रे? ऐक ना, बिर्याणी झाली का?
काय पाहिजे? हा, झाले की. आणायचे का?
काय कर, ही भाकरी कॅन्सल कर.
मी तर 35 आणणार होतो, हे का दोन कॅन्सल करायला तुम्ही?
आर तू भाकरी धर आधी.
अहो,
भाकरी खाऊन कटाळा आलाय मला, तू बिर्याणी आण.
बरं बरं, हे बी राहू द्या, ते बी आणतो, बिर्याणी बी आणतो.
आर भाकर नगच मला, आज निस्ती हांडी भरून मी बिर्याणी खाणार आहे.
बरं.
तू फक्त बिर्याणी आणायचा प्रयत्न कर.
बरं.
जा लवकर. मित्रांनो, माईच्यानं वास जर भारी यायलाय तूप आणि रिफाईन तेलाचा, आणि क्वालिटी आणि क्वांटिटी बघा ना, बघा हे काय क्वालिटी आहे. फक्त खोबरं टाकलेलं आहे ना, कुठली ग्रेव्ही वापरली ना काय नाही. हो काय क्वांटिटी बघा हे. एकच मटका हंडी खान तिकडं जा म्हणायचं काम आहे. हा, बिर्याणी बी लय भारी आहे म्हणे इथली. आज भाकरच खात नाही म्हणतो त्याला, नुसती बिर्याणी ओढतो, बघूत काय होतंय त्या. येस. ए यार आणखी बाबा.
हा, हे घ्या बिर्याणी.
बिर्याणी?
हा, पुळण मग दमानं दमानं थांबा, चमचा आणतो खोलाय.
ए चमच्या खोलायला. बाप रे बाप, बिर्याणी. हा, आता सगळंच कालवितो. <laughs> राईट, आता करतो चालू.
एक नंबरचं मटण आहे आणि तुपाचा फ्लेवर 100% यायला तुम्ही आल्यावरच कळणार आहे. कुठं? Ambajogai Latur road, Patil lunch home. तुम्ही म्हणताल एवढा आले घास का खायला, कंट्रोलच होईना हो. सदा मटण लय तिखट.
ए डशावाल्या, ती दम लावायचा आहे ते पीठ.
पीठ आहे.
हा, दुसरं आणायचे का काय?
नग, हे जिरा राईस आहे की.
हा हा हा, माणूस पीठ खाते हो.
अरे पीठ काय, मी काय बी खातोय. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी आहे. माहिती ना बरं का, हे काय पकायला नाही. येऊन बघा, आवडलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये मी हजेर आहेच ना. हा, लांब ठेवलं का ॲव्हरेज कमी येतोय हो. कसा आहे, JCB घास म्हणते त्याला, JCB घास. लोक म्हणते, अरे तुझ्यापाशी बायको नांदती का? 7 बायका आहेत, 7. सोमवारी इगळी स्वयंपाकाला, मंगळवारी इगळी, बुधवारी इगळी, गुरुवारी इगळी, शुक्रवारी इगळी, रविवारी हॉटेलवाले. <laughs> कसा JCB घास म्हणते त्याला. मायच्यान मित्रांनो, पाटील लंच होमला आल्याच्या नंतर तुपातलं मटण खाता खाच, बिर्याणी अवश्य खा. बिर्याणी खाताना तुम्हाला माझी आठवण येणार 100%. हे चॅलेंज देऊन सांगतो. तुम्हाला जर आवडलं नाही तर डबल कोण्या hotel चा व्हिडिओ करणार नाही.
काय देऊ मालक? संपलं का एवढं?
मग
एवढं थकलं का? माझं तर मन अजून आणायचं फाय का होतं.
भया, तुझं मन तुझ्यापाशी ठेव. वस्ताद कोण आहे? तूच आहेस जणू की.
हा, मीच आहे वस्ताद. काय झालं?
बिर्याणी जर चवदार होती म्हणतोस आणि त्याच्यात हे मटण कहर कहर आहे.
हा,
शुक्रवारची बायको माझी पळून गेली, येतोस का घरी नांदाय?
अकल बिकल आहे का नाही?
काय झालं?
गडी दिसे ना का मी? दाढी मिशा दिसे ना का मला?
अरे गंजिट्या, त्याच्या पायी म्हणे ना मी स्वयंपाक कराय म्हणालोय.
मग काय मग असं म्हण की बाबा.
येतोस का मग?
नाही नाही, तुमचं जनावरांनी खाण आहे.
का?
का पद्धत आहे का खाण्याची? कुठली बायको टिकन का तुमच्यापाशी? आणि मी येऊ का? हॉटेलमध्ये काम केलेलं बरं की माझं. महिन्याची पगार भेटते, सगळं भेटतंय मला.
जा मग, लेक्चर कशाला द्यायलास? स्वयंपाकाला येणार नाहीस म्हणल्यावर जा. मित्रांनो, जर फॅमिली सहित मटन म्हणजे मटक्यातलं मटन, मटक्यातली बिर्याणी, चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, चिकन जर खायचं असेल तर फक्त पाटील लंच होम. कुठं? अंबाजोगाई लातूर रोडला, MIT कॉलेजच्या बाजूला. एकच नंबर क्वालिटी. आणि विशेष म्हणजे दारू पिणाऱ्याला एंट्री नाही, त्याच्यासाठी हे फॅमिली रेस्टॉरंट आहे. चांगल्या क्वालिटीचं आपल्या फॅमिलीला येऊन तुम्ही खाऊ शकता. एकच नंबर क्वालिटी. एकदाच यायचंय ना, जाणारच किती आहे? 200-300 रुपये. ट्राय करायचा, नाही आवडला दुसरं hotel. हॉटेलची काय कमी आहे का? पण चांगल्या हॉटेलची नक्की कमी आहे. हां, घरून निघताना खाली दिलेल्या नंबरला फोन करायचं, आम्ही फॅमिली वगैरे यायला. मटन हंडी, matkamutton, मटका चिकन तयार ठेवा. तुम्ही घरून इथे येऊ जुस्तोर ताट रेडी, खाणे, निघून जाणे, आनंद घेणे. काय हा, धन्यवाद.